नमस्कार मैत्रिणींनो, आज मी कढी केलेली आहे आणि ती पहा किती छान झालेली आहे, कलर छान आलेला आहे, न फुटता अशी कढी छान एकदम छान झालेली आहे. त्यासाठी मी काही साहित्य घेतले ते सांगते. मी हळद घेतले अर्धा चमचा, कढीपत्ता घेतला भरपूर, त्याच्याशिवाय कढीला छान चव येणार नाही. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, मिरच्या भरपूर घेतल्या तर किंवा आंबट तिखट गोड असं चव लागायला पाहिजे म्हणून 1 चमचा जिरे आणि मोहरी घेतली आहे 1 चमचा, आणि 2-2.5 चमचे मी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ जास्त घ्यायचं नाही कारण घट्ट कढी होती, त्याच्यामुळे छान लागत नाही कढी. आणि लसूण घेतला आहे मी भरपूर आणि तोही मी म्हणजे बारीक काप करून घेतले, तर मिक्सरवर बारीक केलेलं नाही आहे, लसूण तुकडे केलेले. तर आता मी पातेलं घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकले आणि मोहरी टाकून घेतलेले. मोहरी तडतडू द्यायचे, मोहरी तडतडली नाही तर मोहरी कच्ची राहिली तर दाताखाली आल्यानंतर ती कडवट लागते, त्याच्यामुळे मोहरी आणि जिरे चांगले तडतडू द्यायचे, त्याच्याशिवाय चव छान लागणार नाही. त्याच्यात मी कापून घेतलेला म्हणजे भरपूर लसूण घ्यायचा, लसणाने कढीला खूप छान चव लागते. असा चिरूनच घेतला होता मी लसूण, तो लाल होऊ द्यायचा. जर कच्चा राहिला तर कढीवर तो म्हणजे पांढरट पांढरट असा लसूण तरंगतो कढीवर, ते छान दिसत नाही किंवा छान लागत नाही. लसूण लाल झाल्यानंतर चव पण छान लागते. आणि भरपूर अशी मिरची घेतली, म्हणजे 7-8 मिरच्या घेतल्या असतील मी. 1 लिटर ताक आहे त्याच्यात त्याला 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ते मी म्हणजे मोठ्या देठासहित घेतलेल्या आहेत आणि एका मिरचीचे 2 तुकडे किंवा ती मोठी असेल तर 3 तुकडे केलेले आहेत. अशा प्रकारे ते थोडीशी तळून घ्यायची मिरची, जास्त करपू द्यायची नाही. कढीपत्ता भरपूर घ्यायचा, कढीपत्त्याशिवाय कढीला छान चव येत नाही. कोथिंबीर मी चिरून घेतलेली ती पण टाकून घेतली. आता मी एका बाउलमध्ये मी ते जे बेसन घेतलं होतं मी असंच टाकणार नाही, असंच जर त्या ताकात टाकलं तर त्याच्या गुठळ्या राहतील, ते मिक्स होणार नाही भरपूर ताकात टाकल्यामुळे. त्यामुळे मी पाण्यात आधी ते पूर्ण गुठळ्या फोडून घेणार आहे. आणि हळद पण मी ताकात टाकले किंवा कढीत मी डायरेक्ट परत टाकलेलं नाही, मी त्या जे गुठळ्या फोडतानाच त्याच्यात हळद टाकून घेतली, त्याच्यामुळे कढीला एकदम छान कलर येतो. मी जर तेलात टाकली असती तर हळद करपून गेली असती, म्हणून मी खालीच ती दह्याबरोबर सॉरी बेसन पीठ मिक्स करताना त्यात टाकलेले. आता मी त्या फोडणीत मी ताक टाकून घेतलेले, 1 लिटर ताक असेल ते ताक टाकून घेतले. आणि जे हळदीचं आणि बेसनचं मी जे ग्रेव्ही केली होती ते टाकून घेते. आता जसं जसे कढी म्हणजे उकळेल तसा तसा कलर त्याला पिवळा कलर येईल.
अशा प्रकारे आता ते राहिलेलं थोडंसं पाणी टाकून मी त्यात टाकून घेतलेलं आहे. पूर्ण उकळल्यानंतर हा कलर त्याला कलर पिवळा येईल. आणि तुमच्या एक लक्षात आलं असेल की जे मी ह्यात काही ट्रिक सांगणार आहे की बऱ्याच जणीचे कढी फुटली जाते किंवा म्हणजे ताक एकीकडे पाणी म्हणजे असं ताक फुटलं म्हणजे कढी फुटली जाते. तुम्ही पाहत असाल एक एवढी उकळायला लागली आहे पण माझी कढी अजून फुटलेली नाही आहे. एकदम छान कलर आलेला आहे. हळूहळू कलर त्याला पिवळा येईल, पण कढी एवढी उकळते पण फुटलेली नाही, कारण मी मीठ त्यात टाकलेलं नाही. मीठ टाकलं की कढी फुटली जाते मिठामुळे. त्यामुळे एकदम जेवढी तुम्ही कढी उकळून घेचाल तेवढा कढीला सर्व पदार्थाचे त्यात चव उतरणार आणि म्हणजे फुटणार पण नाही. आणि कढी जेवढी उकळून घेचाल तेवढी कढीला अजून छान चव लागते. ज्यावेळेस पूर्ण म्हणजे 5 मिनटं मी उकळू दिली आणि नंतर मी मीठ टाकलेले, त्याच्यामुळे कढी फुटत नाही. आता मी हे तुम्हाला काढून दाखवते. कढी कधीच घट्ट करायची नाही, त्यामुळे बेसन पीठ हे कमीच टाकायचं, त्यामुळे घट्ट होत नाही. जेवढी पातळ असेल तेवढी कढी छान लागते आणि करायला पण सोपी आहे ही रेसिपी. तुम्ही करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे सर्व व्हिडिओ पहा आधीचे. धन्यवाद.